ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर शुक्रवारी दुपारी तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला. कारने समोरील कंटेनरला जोरदार धडक दिली तर कंटेनरने अज्ञात वाहनाला धडक दिली. या अपघातात कारमधील दोघा जणांचा जागीच मृत्यू झाला तर दोघे जण जखमी झाले आहेत. कौस्तुभ अनिल गोठे राहणार पुणे आणि दिलीप जगताप राहणार चिंचवड पुणे अशी अपघातात ठार झालेल्यांची नावे आहेत. तर कार चालक अमोल खरमाले राहणार नवी मुंबई आणि संजय नवले राहणार पुणे हे दोघे जखमी झाले आहेत. पुण्याहून मुंबईकडे कंटेनर माल घेऊन जात होता. कंटेनर बोरघाटात आला असता पाठीमागून येणाऱ्या कारने कंटेनरला पाठीमागून जोरदार धडक दिली तर कंटेनरने दुसऱ्या एका अज्ञात वाहनाला धडक दिली. तीन वाहनांचा या विचित्र अपघातात कारमधील चार जणांपैकी दोघांना गंभीर दुखापत होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला तर दोघे जण किरकोळ जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती मिळताच I R B patrolling, देवदूत यंत्रणा, डेल्टा फोर्स, महाराष्ट्र सुरक्षा बल, लोकमान्य हॉस्पिटलची टीम, अपघातग्रस्त टीमचे सदस्य, खोपोली पोलीस, बोरघाट पोलीस आदी तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी कारमध्ये अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढून पुढील उपचारासाठी एम जी एम रुग्णालयात दाखल केले तर दोन व्यक्तींचे मृतदेह खोपोली नगरपालिका रुग्णालयामध्ये पाठवण्यात आले. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.